नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल वडापाव. अतिशय टेस्टी आणि झटपट असा होणारा, पावसाळ्यात भरपूर अशी गरमागरम वडापावची मजा घेऊया. तर त्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, बेसन, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. तर सर्वात आधी आपण आता मस्त असा ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी मी भरपूर अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची मी कमी तिखटाची घेतलेली आहे आणि अद्रक. तर तुम्हाला तिखट कितपत हवे त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असे मिक्सर ऑन ऑफ करत आपल्याला अशा पद्धतीने दरदरा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आता मी बेसन पिठामध्ये थोडा सोडा घालून घेतला आणि चवीनुसार मीठ. तर सोडा आपल्याला अतिशय कमी घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण आता थोडे थोडे पाणी घालून बेसन पिठाचे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर हे बॅटर थोडे आपल्याला दाटसर करायचे आहे, म्हणजे वड्याला छान असे बेसन लागले जाते आणि आतमध्ये तेलही जात नाही आणि वडा खूप असा तेलकटही होत नाही. तर अतिशय अशा छोट्या छोट्या टिप्समध्ये आपण हा मस्त असा टेस्टी आणि झटपट असा वडापाव बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने दाटसर आपल्याला हे बेसन पीठचे बॅटर तयार करून घेतलेले आहे. तर आपण आता मस्त असे वड्यासाठी बटाट्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यामध्ये मी एका पॅनमध्ये भरपूर असे तेल घालून घेतले आणि त्यामध्ये मोहरी छान तडतडली की त्यातच जिरेही घालून घेतले. तर जिरे मस्त फुलायला आले की त्यातच अप्रतिम चव वाढवण्यासाठी मस्त असा कढीपत्ता आणि अद्रक लसूण हिरवी मिरचीचा बनवून घेतलेला ठेचा. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेचा छान असा खमंग होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर हा ठेचा आपल्याला अद्रक आणि लसूणचा कच्चासर असा वास येऊ नये म्हणून छान असा तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यातच आपल्याला थोडा गरम मसाला आणि हळदही मिक्स करून घ्यायची आहे. तर थोडा गरम मसाला या बटाट्याच्या चटणी बनवताना आपण घातला की मस्त अशी वड्याची चव अप्रतिम अशी टेस्टी लागते. तर त्यामध्ये मी आता उकडून घेतलेले बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घेतले आणि आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. त्यातच मी चवीनुसार मीठही घालून घेतले. मीठ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. अतिशय झटपट आणि पावसाळ्यामध्ये हायजेनिक तुम्हाला अशा पद्धतीचा वडापाव आज खायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा वडापाव तुम्हीही मुलांना नक्कीच बनवून खाऊ घाला, मुलंही तुमचे खूपच खुश होतील. त्यावरून आपण आता भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला थोडी जास्तीची घालायची आहे, म्हणजे वडे अप्रतिम असे चविष्ट लागतात.
तर आपल्याला कोथिंबीर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण हे बटाट्याचे बॅटर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. व्यवस्थित हे बॅटर थंड झाले की आपल्याला हातावरती थोडे थोडे याचे गोळे घ्यायचे आहेत आणि मस्त अशी याची टिक्की बनवून घ्यायची आहे. तर आपण आधीच टिक्की बनवून ठेवली की वडे तळायला झटपट अशी मदत होते आणि व्यवस्थित एकसारखे वडेही बनतात आपले. तर आपल्याला एकसारखे आता सर्व टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी एकाच वेळी 5 ते 6 वड्यांसाठी टिक्क्या तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या टिक्क्याही तयार झालेल्या आहेत. आता आपण तेलही व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. थोडे यामध्ये बेसन पिठाचे बॅटर घालून आपण चेक करणार आहोत की तेल व्यवस्थित गरम आहे की नाही. बघू शकतात आपल्याला यानुसार तेलाचे टेम्परेचरही कळते आणि आपले वडेही जळत नाही किंवा छान असे मस्त असे तळले जातात. तर अशा पद्धतीने आपण आता ही टिक्की बेसन पिठामध्ये व्यवस्थित अशी हातानेच बुडवून घेणार आहोत, म्हणजे चारही बाजूंनी व्यवस्थित अशी हे बेसन पीठ लागले जाते. तर अशा पद्धतीने अलगद हाताने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर अतिशय अप्रतिम आणि झटपट आणि सोप्या रीतीने आपले हे आज वडे तयार होणार आहेत. तर आपल्याला व्यवस्थित असे हाय फ्लेमवरती आणि मधून मधून आपल्याला मध्यम आचेवरती गॅस करत अशा पद्धतीने वडे तळून घ्यायचे आहेत. तर अतिशय अप्रतिम आणि मस्तच असे रंगही अप्रतिम आलेला आहे. तर झटपट आपले वडेही तळून तयार झालेले आहेत. तर आपण आता हे वडे एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊ, म्हणजे एक्स्ट्राचे तेल असले तर तेही यात निघून जाते. पण अशा पद्धतीने वडे बनवले तर त्यामध्ये अजिबातच तेलही जात नाही. तर आता आपण अजून आपले बाकीचे उरलेले वडेही व्यवस्थित असे त्याच तेलामध्ये मस्त असे तळून घेणार आहोत. तर आपण व्यवस्थित हे वडे तळून घेतलेले आहेत आणि आता आपण आपल्याला लसणाची चटणी बनवून घ्यायची आहे. तर अतिशय वेगळी आणि सिक्रेट मी तुम्हाला वडापावसोबत खाण्यासाठी लसणाची चटणी शिकवणार आहे. तर आता आपण जे बॅटर आपले बेसनचे वड्यांसाठी बनवलेले आहे तर त्या बॅटरचे अशा पद्धतीने छोटे छोटे असे आपण भजे बनवतो त्या पद्धतीने असे मोकमोकळे यामध्ये बेसनाचे हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता थोडे व्यवस्थित असे कडक होईपर्यंत किंवा आपल्याला जास्तीचे एक्स्ट्राचे काहीही जिन्नस यामध्ये न घालता त्याच पिठाचे आपल्याला हे भजे अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून थोडे हे भजे कोमट किंवा थंड म्हटले तरीही चालतील, थोडे कोमट करून घ्यायचे आहेत आणि मग आपण याची मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर आता आपण हे भजे तळून घेतलेले एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले.
त्यातच आपल्याला भरपूर अशा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर लसूण पाकळ्या मी सालीसकट घेतलेल्या आहेत आणि एक चमचा लाल मिरची पावडर, अतिशय कमी आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे, कारण आपण बेसन पीठ भिजले होते त्यातही आपण मीठ घातलेले आहे, म्हणून अतिशय आपल्याला कमी मीठ घालायचे आहे. आणि मिक्सर ऑन ऑफ करत अशा पद्धतीने आपली वडापावसोबत खाण्यासाठी लसूण चटणी ही मस्त अशी झटपट तयार झालेली आहे. तर आपण मस्त असा पाव कट करून त्यामध्ये भरपूर अशी लसूण चटणी लावायची आहे आणि त्या आतमध्ये मस्त असा वडापाव ठेवायचा आहे आणि गरमागरम पावसामध्ये आपल्याला वडापावचा आनंद घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण मस्त अशी हिरवी मिरची ही कमी तिखटाची मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपी मम्मीज फूड अँड किचनवर बघायला मिळणार आहे. तर तुम्ही कमेंट करूनही सांगू शकता की तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे पदार्थ यामध्ये तुम्हाला बघायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा. लाईक करा, शेअर करा, खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.